भावना गवळी या आमच्या नेत्या आहेत मुख्यमंत्र्यांच्या आदेशाने मी आज भावना गवळी यांची भेट घेतली आमची सकारात्मक चर्चा झाली आहे सर्व लोकांसमोर ताई ही माझी बहीण आहे असं वक्तव्य मुख्यमंत्र्यांनी केलं आहे नक्कीच मुख्यमंत्री कार्यवाही करतील हाच विश्वास घेऊन मी भावना गवळी यांना भेटलो आहे असं मंत्री उदय सामंत यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलं आहे तुम्ही नाराजी दूर करण्यासाठी काय चर्चा झालेली आहे आदरणीय भावना ताई ह्या आमच्या पूर्वीपासूनच नेते आहेत लोकसभेच्या तिकिटावरनं जरी काही झालेलं असलं तरी मुख्यमंत्री महोदय हे नागपूरमध्ये आहेत आणि त्यांच्याच आदेना आदेशानं आज मी भावनाताईंची भेट घेतली माझी आणि त्यांची देखील अतिशय सविस्तर चर्चा ही मुख्यमंत्री महोदयांच्या आदेशानं झालेली आहे त्याच्यानंतर भावनाताई स्वतः मोबाईलवरनं मुख्यमंत्री महोदयांशी बोललेले आहेत सकारात्मक चर्चा झालेली आहे मी आता आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना देखील सांगितले की त्या स्वतः मुख्यमंत्र्यांशी भेट घेणार आहेत येत्या दोन दिवसामध्ये त्यांच्या मातोश्री देखील मुंबईला आजारी आहेत हे देखील आम्हाला कळलेलं आहे त्याची देखील विचारपूस मुख्यमंत्री मोदयांनी केलेली आहे आज रात्री किंवा दोन दिवसामध्ये भावनाताई स्वतः प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या समवेत मुख्यमंत्री मोदी यांची चर्चा करतील आणि योग्य तो सकारात्मक निर्णय होईल काल जो राज ठाकरे यांनी पाठिंबा दिलेला आहे त्या संदर्भात आपली भूमिका काय त्यावर आज सामनामधून प्रकाराशी टीका करण्यात आलेली आहे नाही राजसाहेब ठाकरेंनी जो महायुतीला पाठिंबा दिलेला आहे त्याचा आम्ही आनंदच व्यक्त करतो परंतु मला अजून एक लक्षात आलेलं नाही की सामनामधनं राज ठाकरेंच्या भूमिकेचं समर्थन कसं काय होऊ शकतं सामनामधनं त्यांच्यावर टीकाच होणार आहे सामनामधनं मुख्यमंत्र्यांवर टीका होणार आहे सामनामधनं उपमुख्यमंत्र्यांवर टीका होणार आहे परंतु सामना मला असं वाटतं की शिंदे साहेबांनी हा निर्णय घेतल्यानंतर वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराची शिवसेना चालवत असताना सामनाची दखल कोण महाराष्ट्रातले शिवसैनिक किंवा जनता घेते असं मला वाटत नाही त्यांनी टीका करत राहावी आम्ही पंचेचाळीसपेक्षा जास्त जागा सगळ्यांच्या आशीर्वादाने झाली असं वाटते मला असं वाटतं की काही गोष्टी ज्या असतात ह्या त्यांनी माझ्या कानावर घातलेल्या आहेत मुख्यमंत्री मोदयांची सविस्तर चर्चा त्यांची टेलिफोनवरनं झालेली आहे आणि स्वतः हजारो लोकांच्या समोर भवनाताई ही माझी सखी बहीण आहे असं वक्तव्य मुख्यमंत्री महोदयांनी केलेलं आहे आणि तिच्यावर कुठचाही राजकीय अन्याय होणार नाही हे देखील साहेबांनी सांगितलेलं आहे त्याच पद्धतीनं नक्की कार्यवाही मुख्यमंत्री महोदय करतील हाच विश्वास घेऊन मी आज ताईना भेटलेलो आहे अपघात झाला आहे काँग्रेसने असा आरोप केला आहे की विरोधकांना संपून भाजपला राजकारण करायचं का घातपात करण्याचा प्रयत्न होता नाना नाना नानासाहेबांच्या गाडीला जर अपघात झाला असेल तर त्यांच्या प्रकृतीची मी देखील विचारपूस करेन परंतु त्याच्यामधनं तशी काही शंका येत असेल तर पोलीस तपास तसं करतील ना परंतु कुठच्याही राज्यकर्त्याला कायमस्वरूपी संपवून राजकारण होत नाही आणि एवढी मॅच्युरिटी नक्की महायुतीच्या नेत्यांमध्ये आहे साहेब नेमकं भावनागोळी पाच वेळा खासदार आल्यानंतर अचानक तिकीट काढण्याची असे कोणती कारणं समोर आले की तिकीट नाकार भावनाताईनी काम केलेलं नाही भावनाताई कार्यक्षम नाहीत असं कुठंही वक्तव्य आमच्याकडनं झालेलं नाही त्या आमच्या नेत्या आहेत हेच मी सुरुवातीला सांगितलेलं आहे परंतु काही अडचणीतनं हे तिकीट त्यांना मिळालं नसेल परंतु त्यांच्या एकंदरीत चर्चेतनं त्यांचं मन किती मोठं आहे हे देखील मला बघायला मिळालेलं आहे आणि म्हणून अशा नेत्या ज्यावेळी एखाद्या पक्षाच्याकडे असतात त्यावेळी त्यांना जतन करणं ठेवा म्हणून ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे फक्त एवढंच सांगतो की आजच्या चर्चेतनं मला देखील जाणवलेलं आहे की त्यांचं मन